नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे बाजारभाव वाढण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्याच बाजार समितींनी पाच हजाराच्या समोर हे बाजारभाव दिलेला आहे. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचूर येथे अवकालेले सहाशे साठ क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे माजलगाव बीड येथे अवकालेले अठराशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे बारा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले सहाशे सात क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर येथे अवकालेले तीन हजार सहाशे अडतीस क्विंटल सोयाबीनला जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चार हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे दहा रुपये क्विंटल लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मेहकर बुलढाणा येथे अवकालेले सतराशे ऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मेहकर येथे अवकालेले साठ क्विंटल जाते एक नंबर सोयाबीन, जास्तीत दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले दोनशे पस्तीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा येथे अवकालेले एकोणीसशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट येथे जास्तीत दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मुखेड नांदेड येथे अवकालेले एकशे दहा क्विंटल, जास्तीत दर चार हजार आठशे रुपये क्विंटल जाते पिवळा.